भाईने आज, भाईला मी लास्ट टाइम बोललेली का भाई मला तिकडे आल्यावर पिझ्झा खायला नेईल, पण फालुदा खायला आणला.
पिझ्झा नाही पण फालुदा खावायला आणलाय.
पप्पा मी कशी दिसते?
बघू दे मला तो असा अर्धा चेहऱ्यावर तो अर्ध्या चेहऱ्यावर मोबाईल आहे, कसा दिसतो माहित परत.
पप्पा मी कशी दिसते?
मोटर मागतात का? आणि मोटरीचे नादन माझ्या बाया जाईल्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आता आम्ही निघालो आहोत सासूरवाडीला, माझ्या हिच्या माहेरी.
माहेर
सो दापोड्याला चाललो बरेच दिवसातून, खूप म्हणजे खूप दिवसांनी.
खूप दिवसांनी, खूप खूप.
आणि हळद पण आहे कुटुंबात तिकडं आणि दोन तीन ठिकाणी जायचं पण आहे. सो चलो मस्त निघालो चहा वगैरे पिऊन. आणि मॅडमला नेहमीप्रमाणे लागतं गाडीत खायला, त्याच्यामुळं
आता किती किती दीड दोन तास जातात, मग भूक लागतेच ना मग.
दोन तास. नशीब बाबा तूच बोललीस.
आणि ट्रॅफिक मध्ये तुम्ही कुठे थांबवत पण नाही, थांबून पण देत नाही लगेच बाबा.
आणि अरे बाबा, ट्रॅफिकमध्ये जर आपण सिग्नलला थांबलो थोडा साईडला, फक्त पाच मिनिटाचा फरक असतो, लगेच एक तासाची ट्रॅफिक लागेल.
हो, आणि थांबून पण देत नाही.
त्याच्यामुळं ज हां, आणि शक्यतो आम्ही दुपारीच निघतो एक ते तीनच्या दरम्यान.
हा,
आणि आज संडे आहे, त्याच्यामुळं आम्ही बिंदास निघालो, कारण आज ऑफ डे आहे, त्याच्यामुळं गाड्यांची ट्रॅफिक नसेल. नाहीतर एनी टाईम आम्ही कधी पण जायचं असेल तेव्हा दुपारी येताना रात्री अकराच्या नंतर ते परवडतं भाई, एक तासात पोचतो मग, नाहीतर मग दोन अडीच तास कुठेच नाही.
दुपारी नाही तर मग रिटर्न हा रात्री. हो, एक तासात पोचतो आम्ही.
सो बघूया तिकडे गेल्यावर समजेल. घरी तर कोण असतील सगळे, अजून कॉल तर नाही केला आम्ही निघालोत म्हणून.
हा,
बघूया, त्यांचा पण काय फिक्स नसतं, इकडे तिकडे धावपलच असतं. सो चलो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत
चला निघा कडेकडेने.
निघा कडेकडेनी
आणि गरमीमध्ये पाण्याची बॉटल नेहमी आमच्या सोबतच असतं.
सोबत जा ना.
घे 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 घे, आता अख्खा आंबा खाशील ना.
ते आणा तुम्ही बॉटल. नाही हो, तुम्ही पण खाल ना, मी एकटी कशी खाईन?
चलो
चला चला, आम्ही पोचलो घरी आणि घ्यायला आलेत आपल्याला पप्पा.
घरात ना
पप्पा एवढ्या गाड्या का लागल्या?
तुम्ही एकटे झालं तरी मी विचार करता एकटे आले तरी पण लाईट कशी काय गेली?
एकटा झालो.
अलकट्या तू बनवती आहे. आंघोळ कर
चल आतमध्ये,
मुस्काट्या.
आतमध्ये
फुला फुला किती भेटली बघ, दहा फुला.
बघा पप्पा जास्वंदीची ना. हा का मागशी
हो.
जा ना आतमध्ये, ठोकशील पुरं ते बघत नाही काही नाही.
हलकट.
अशी
तुम्ही भिजले बघा.
गाडीत बसून बसून.
भाई लाईटचं बिल भर.
पप्पा बघा तुम्हाला काय बोलते.
भाई पप्पांना नाही बोल, भाई भाईले बोलतात.
लाईट बिल पप्पा भरतान, लाईट बिल पप्पा भरतान.
टेम्पो जावा नाही, टेम्पो जावा नको.
दीदीनी काय करीत घेतले? संडे संडे का फंडे?
हो पनीर आहे, पनीर.
पनीर आहे पण तुम्हाला पनीर आवडत नाही.
त्यांना वाटाण्याची भाजी केली.
जाऊ दे आता, वाटाणा खावायचं सुक.
आम्ही काल पण वाटाण्याची भाजी खाल्ली.
अरे मग आज पनीर कोण करतंय?
आज पनीर का केला गो?
आमच्याकडे थोडस दुःखद घटना झाली.
अच्छा ओके.
दुःखद दुःखद घटना. पाणी दे गो दीदी म्हणा.
कोणला? पाहुणे येईल. भाऊजी तुम्हाला
कवरा तू पसारा घालून ठेवले. एवढा पसारा कोणी घालतात?
हा
निघून गेले तो. भाऊजा हम जाओ असू
हो. अरे यार कशाला उगाच.
मला गो मंदे ये कुगो त्यानं काचेच्या ग्लास मध्ये ना मला स्टीलचा ग्लास दिला.
दे. what मध्ये तो तो पण इथल्या तिथल्या पण.
काय भेदभाव. ओ ओ ओ ओ तुमचं पाणी कशात दिलं तुम्हाला?
लोक सध्या बघत नाही काचेच्या ग्लासात.
मला बघा कशात दिलं.
जसा माणूस तशी तसाच पाहुणचार.
तसा पाहून नशीब समज का पाणी तरी दिले तुला.
हा
झाला तो पण मागून घेतले. भाईने आज भाईला मी लास्ट टाइम बोललेली का भाई मला तिकडं आल्यावर पिझ्झा खायला नेईल, पण फालुदा खायला आणला.
पिझ्झा काय पण फालुदा खावायला आणलाय.
खरं पिझ्झाला जास्त बिल दिलं असतं.
हम्म
हलकट्या भैया काय हो भाऊ काय ते? अच्छा मग ठीक आहे.
ये फ्रूट सलाड क्या है? खाली सलाड क्या?
हा तो फ्रूट सलाड तो वाला तो मी बनवेल तो नाही.
ओ आपण बनवून बनवलेला तो कस्टर्ड फ्रूट
ती माझी
खाली
सलाड.
कुकवीत विक्रमला कॉपी करतात तसं नाही.
आईस्क्रीम, खाली आईस्क्रीम पडले.
भाई घे तुझा आईस्क्रीम.
गाईज गुडूला आम्ही आईस्क्रीम खायला आणलाय. गुडू चाट
शी दलिद्र.
कपडा बघा इकडं.
मी फालुदा हा आणि fruit cust fruit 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 custard शेवया.
हे थांब का fruit salad का थांब रे एक minute. आणि आजचा व्लॉगचा एंड इथेच करते. Bye bye.
साडी साडी मागत सुद्धा.
<laughs> जला
अरे पाना फ्रूट सलाड दाखव ना कसा.
काय बापा माझं टाकलं
हे बघ फ्रूट सलाड दाखव ना कसा.
भैया, वो ये है क्या भैया, वो मिर्ची आइसक्रीम है क्या?
देखो
वो उस मिर्ची आइसक्रीम इसके फालुदा में डालो.
नाही तो इथं नाही आहे. मिरची आईस्क्रीम
वो कर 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 कर
दाखव ना फ्रूट सलाड भैया.
फ्रूट सलाड कैसा रहता है?
कर.
खाली सलाड,
ए जादू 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 जादू
थांब का
खाली सलाड,
जादू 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 जादू
एक मिनिट. गाईज आजच्या ब्लॉगच्या एंड इथेच करते. बाय बाय. काय बोलता?
जादू जादू जादू
थांब नवरा काही सांगते इथं.
फ्रूट सलाड फक्त सलाड असेल काय आईस्क्रीम वाला असेल?
ते त्यात बघा सर मला
दा जोकर जोकर.
फ्रूट सलाड कैसा रहेगा? खाली फ्रूट सलाड या आईस्क्रीम रहेगा ऊपर? नको, ठीक.
चापट नाही मरली सर, टाळी वाजवली.
खाली फ्रूट रहेगा,
मारला पप्पा मला.
हस.
पप्पा
खाली फ्रूट रहेगा.
ते दिक- दाखव ना कसा
भैया जैसे मैंने बनाया था ना वैसे दिखाओ बना के.
अब्दुलिया.
हाँ क्या भैया, मैंने बनाया था. <laughs> चलो आम्ही निघालो.
चलो चलो चलो
कसा दिसतो मी?
<laughs> वॅक तू पण वॅक, तू काय बोलूच नको.
तुझ्यापेक्षा तरी बारा असेल,
तर बबू कटिंग असेल ना
काय
तुझ्यापेक्षा तरी बारा दिसतंय,
भाई? भाई बबू कटिंग असेल ना?
काय
तुझ्यापेक्षा तरी बारा दिसत असेल आज.
मग भारी दिसता तुम्ही.
गाईज ही मला नेहमी बोलते तुम्ही माझी तारीफ नाही करत, तारीफ नाही करत. आयुष्यभरासाठी लग्न करून आणली, अजून कधी तारीफ करायला पाहिजे?
तारीफ करू मग.
बरी दिसतोस म्हणून केली ना.
चला आम्ही निघालो. ए ड्रायव्हर गाडी काढ आणि एसी एसी कूल करून ठेव, गाडी कूल करून ठेव.
तुम्ही डायलॉग कॅच नाही केला भाई तो.
मी नाही ऐकलं काय बोलला, काय बोलले.
बरी दिसतोस म्हणून केली ना.
हे, हे, हसू
पण गाईज
ओय
मॅडम मैं ड्राइवर हूँ.
इकडे बघ,
मॅडम मॅडम मैं ड्राइवर हूँ.
हाँ गाड़ी
डीजल गाड़ी रिजर्व में लगा है मॅडम. मॅडम गाडी रिझर्व में लगा है.
पगार दिया है ना, पगार दिया है ना.
मग डिझेल पण मिनिट टाकायचा पगारांच्या डिझेल टाक गपचूप.
हा हा. <laughs>
गाईज थांबा एक मिनिट. हा. ती ती तू ती तो ब्लॉग चालू करेल नाही करेल भरोसा नाही, म्हणून मी हा ब्लॉग पण चालू करतोय. गाईज गुड्डूचा ब्लॉग चालू असेल नसेल, गुड्डू मला बोलते ड्रायव्हर, गुड्डू मला बोलते ड्रायव्हर.
तू तू तुझं नाव पण आम्ही ठेवले रामसिंग.
मॅडम मैं ड्रायव्हर हूँ. मालकीन मालकीन मालकीन
बाबा भाई माझे बांगडी लागली,
बाबा एवढा लागलाय.
काय
लागला मला
मालक मालकीन मॅडम गाडी रिझर्व में लगाय देखो.
तर उशीर होईल.
तो डिझेल डालो आगे जाके.
चला बसा.
मालकीन.
पप्पा मी कशी दिसते?
बघू दे मला तो तो असा अर्धा चेहऱ्यावर तो अर्ध्या चेहऱ्यावर मोबाईल आहे, कसा दिसत माहित परत.
पप्पा मी कशी दिसते?
पण आज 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 पोरीपेक्षा जावई भारी दिसत असेल का बाप्पा?
पप्पा हा बोला ना, मस्त दिसते. हा का पप्पा?
माझा काला ड्रेस कुठे गेला पत्ता नाही बोल.
बघ समाज म्हणजे
विषय बदलला. पप्पा कोण भारी दिसते?
हा तूच दिसेल ना, नाही का?
<laughs>
नाही तर आम्हाला चहा तर मिळला पाहिजे.
शांत भेटला पाहिजे गेल्यावर. चला ना, बसा बसा.
बसा पुढे.
चला चलो अभी मिलते हैं हल्दी में.
आमची जोडी मागे बसत.
हे हातात आरती तुलसी हर अंगान भरलन देवीचा वर, अंगान भरले देवीचं वर, अंगान भरले देवीचं वर. आरती तुलसी हर अंगान भरलन देवीचा वर, भरले देवीचं वर, अंगान भरले देवीचं वर. हे घाला घाला हिला फुल. सोनियाचे नादन माझ्या माया झाल्या गार गो, माया झाल्या गार सोनियाचा हार गो. माझ्या अंगणी केलेल्या मान पुरवलाय बायाचा, तरी कशावरी थांबल्या बाया व काका तुम्ही रुसल्या, बाया व काका तुम्ही रुसल्या. मोटर मागतात का? आणि मोटरीचे नादन माझ्या बाया झाल्या गार, बाया झाल्या गार, मोटर गो. अगं मोटरीचे नादन.